आरोपी दत्ता गाडेला शिवाजीनगर कोर्टामध्ये हजर करण्यात आले. आताच्या घडीची एक मोठी बातमी, आरोपी दत्ता गाडेला शिवाजीनगर कोर्टात हजर करण्यात आलेला आहे. शिवाजीनगर कोर्टामध्ये पोलीस ठाण्यापासून शिवाजीनगर कोर्टात नेईपर्यंत पोलिसांनी एक मोठी खबरदारी घेतल्याचं पाहायला मिळते, कारण आज सकाळपासूनच पुण्यामध्ये या घटनेच्या विरोधात, या आरोपीच्या विरोधामध्ये मोठ्या प्रमाणावर आंदोलन सुरू आहेत आणि त्यामुळे अनुचित घटना टाळण्यासाठी पोलिसांनी दक्षता घेतलेली आहे. शिवशाही बलात्कार प्रकरणातील आरोपीला कोर्टात हजर करण्यात आलं. आताच्या घडीची एक महत्त्वाची बातमी आपण बघतोय. थोड्याच वेळामध्ये या प्रकरणावर सुनावणी होणार आहे. पोलीस या आरोपीच्या पोलीस कोठडीची मागणी करणार आहेत. आताच्या घडीची एक महत्त्वाची बातमी, आरोपी दत्ता गाडेला शिवाजीनगर कोर्टामध्ये हजर करण्यात आलंय. थोड्याच वेळामध्ये या प्रकरणाची सुनावणी होणार आहे. तब्बल 75 तासानंतर शिवाजी गाडेच्या पोलिसांनी मुसक्या आवळलेल्या आहेत. शिरूर तालुक्यातल्या गुनाट या आरोपी दत्ता गाडेच्या गावातूनच आरोपीला अटक करण्यात आलंय. तब्बल 75 तास पोलिसांनी कसून या सगळ्या गावाचा आणि गाव शिवारामध्ये या दत्ता गाडेचा शोध घेतला आणि त्यानंतर या आरोपीला 75 तासानंतर त्याच्या मुसक्या आवळण्यात आल्यात. गावकऱ्यांची सुद्धा पोलिसांना एक चांगली साथ मिळाल्याचं पाहायला मिळालं. शेत शिवारात, गावात, आजूबाजूला सगळ्या परिसरामध्ये पोलिसांनी या आरोपीचा शोध घेतला. ड्रोनच्या माध्यमातून, डॉग स्क्वॉडच्या माध्यमातून, उसाच्या शेतातून सरी सरी पिंजून काढून या आरोपीच्या मुसक्या आवळलेल्या आहेत. आरोपी गावाशेजारच्या शेत शिवारामध्ये एका कॅनॉलमध्ये झोपला आणि त्यावेळेला गावातल्या दोन तरुणांनी पोलिसांना पकडून दिले. आणि याविषयी अधिक माहितीसाठी जाऊयात शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या समोरच आपले प्रतिनिधी निलेश खरमरे आपल्या सोबत आहेत. निलेश
या ठिकाणी आता सुनावणीला सुरुवात झालेली आहे. काही क्षणामध्येच Swargate बस स्थानकातला जो बलात्कारातला जो आरोपी आहे दत्ता गावडे, त्याला या ठिकाणी कोर्टामध्ये हजर केलेला आहे. महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी आपण पाहतोय की कायदा सुव्यवस्था बिघडू नये म्हणून या परिसरामध्ये पोलीस बंदोबस्त आहे तो मोठ्या प्रमाणात वाढवलेला आपल्याला पाहायला मिळतोय. सकाळपासूनच या ठिकाणी वेगवेगळ्या संघटना असतील किंवा महिलांचं आंदोलन या ठिकाणी सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळत होतं. त्याच पार्श्वभूमीवर या ठिकाणी पोलिसांनी जो आहे बंदोबस्त आहे तो वाढवलेला आपल्याला पाहायला मिळतोय. खरं तर आता पोलीस नेमकं जो तपास करण्यासाठी पोलीस कोठडीची मागणी असते ती किती दिवसाची करतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार 7 दिवसांची जी कोठडीची मागणी आहे ती करण्यात येणार आहे, कारण यामध्ये तांत्रिक विश्लेषण असेल किंवा घटनेच्या पुरावे असतील या सगळ्या गोष्टी गोळा करण्यासाठी पोलिसांना काही कालावधी लागतात. त्यासाठी पोलीस जे आहेत ते 7 दिवसांच्या पोलीस कोठडीची मागणी करणार आहे. आणि आता या ठिकाणी सुनावणीला सुरुवात झालेली आहे. न्यायालय नेमकं काय यावर आदेश करतं हे फार महत्त्वाचं असणार आहे. मात्र या ठिकाणी आता तपासी अधिकारी जे आहेत त्यांनी जबरदस्ती किंवा जीव धक्कादायक माहिती म्हणजे या पोलिसांनी या प्रकरणामध्ये बलात्कार आणि जीवे मारण्याची प्रयत्न या अनुषंगाने 2 गुन्हे दाखल केलेले आहेत. भारतीय न्यायसंहितेनुसार कलम 65 आणि 351 असे या ठिकाणी कलम लावण्यात आलेलं आहे आणि त्याच आधारावर त्याला आता या ठिकाणी शिवाजीनगर कोर्टामध्ये हजर करण्यात आलेला आहे आणि काही वेळातच पुढील सुनावणी सुरू होईल आणि नेमकं तपास काय होईल आणि किती दिवसांसाठी पोलीस कोठडी देण्यात आलेली आहे हे आपल्याला कळेल. श्रीकांत,
अगदी निलेश, या सगळ्यामध्ये आपण बघतोय पोलिसांनी सुद्धा शिवाजीनगर न्यायालयाच्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर बंदोबस्त तैनात केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
निलेश, या सगळ्यामध्ये आपण बघतोय पोलिसांनी सुद्धा शिवाजीनगर न्यायालयाच्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात बंदोबस्त तैनात केल्याचं आपल्याला पाहायला मिळतं.
कशा पद्धतीने न्यायालयाला छावणीचं स्वरूप आलंय थोडंसं दाखवशील?
कशा पद्धतीने न्यायालय
खरंच आपण बघितलं तर या प्रकरणामध्ये हिंसक गोष्टी असल्यामुळे अनेक लोकांमध्ये या गोष्टीचा राग पाहायला मिळाला आहे आणि या ठिकाणी जर आपण पाहिलं तर शिवाजीनगर न्यायालयाबाहेर खरं तर पोलिसांचं छावणीचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. दंगल नियंत्रण पथक असेल किंवा pune शहरातले HQचे जे पोलीस अधिकारी असतील ते या ठिकाणी दाखल झालेले आहे. एवढंच नाही तर शिवाजीनगर परिसरामधला
अगदी पोलिसांनी शिवाजीनगर न्यायालयाच्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर बंदोबस्त तैनात केलेला आहे. न्यायालयामधल्या सुनावणी संदर्भातले सगळे अपडेट घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद निलेश दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.